राम राम मंडळी, स्वागत आहे आपले सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या पाटील बायोटेक या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण ठिकाणी जी काही पावसाळी कांदा आहे तर पावसाळी कांद्याची तिथं लागवड सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत आपण जर विचार केला तर पावसाळी कांद्यामध्ये आपल्याला विशेष करून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्यांना तिथं सामोरं जावं लागतं. ज्याच्यामध्ये सगळ्यात मोठं जे कारण आहे तर ते म्हणजे मूळकूज आपल्याला तिथं झालेली पाहायला मिळते. त्याच्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीजन्य रोगामुळे आपलं सुरुवातीच्या काळामध्ये जे कांद्याचं रोप आहे तर ते मेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींपासून जर तुम्हाला प्रॉपर व्यवस्थापन, प्रॉपर नियोजन जर करायचं असेल तर आज मी तुम्हाला अतिशय जबरदस्त सल्ला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, आपल्याला आपल्या कांद्याची जी काही मूळ प्रक्रिया आहे तर ती मूळ प्रक्रिया करून घेणं गरजेचं आहे. ती मूळ प्रक्रिया नेमकं कशी करायची, त्याचा काय फायदा होणार आहे, अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुमच्यासारख्या इतर सर्वच शेतकरी मित्रांचा जो काही कांदा पीक आहे तर तो खराब होण्यापासून तिथं आपल्याला वाचलेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, होतं काय, सुरुवातीच्या 25-30 दिवसाच्या आसपास जर तुमचा कांदा जमिनीमध्ये सडत असेल, कांदा म्हणावा तसा रोपत नसेल, कांद्याचं रोप रोपत नसेल तर अशा टायमाला तुम्ही कोणत्याही फवारणी व्यवस्थापन किंवा खत नियोजन जरी केलं तर त्याला म्हणावा तसा फायदा होत नाही. परंतु सुरुवातीच्या काळामध्ये 25-30 दिवसाच्या आसपास तुमच्या कांद्याच्या रोपाला एक चांगल्या प्रकारे सुरक्षा कवच निर्माण करून ठेवण्यासाठी जर तुम्ही हे व्यवस्थापन केलं, म्हणजेच रोपांची मूळ प्रक्रिया केली तर निश्चितच आपल्याला फायद्याची ठरू शकते. मित्रांनो, मूळ प्रक्रिया कशी करायची आहे तुम्ही माझ्या हातामध्ये पाहू शकता. एक अमृत प्लस बीज प्रक्रिया किट या नावाची किट तुम्ही इथं पाहू शकता. मित्रांनो, या किटच्या सहाय्याने बीज आपल्याला जी काही कांद्याच्या रोपांना मूळ प्रक्रिया करून घ्यायची. मित्रांनो, आपल्याला एक 50 लिटरचा पाण्याचा टब घ्यायचा आहे आणि त्या पाण्याच्या टबमध्ये ही जी काही अमृत प्लस बीज प्रक्रिया किट आहे तर ही पूर्णपणे टाकून द्यायची आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर याचा वापर करण्याच्या अगोदर नेमकं या किटमध्ये आपल्याला काय काय फायद्याचे प्रोडक्ट आहेत तर ते मी इथं तुम्हाला सगळ्यात अगोदर दाखवतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपण या किटमध्ये NPK consortia हे जे काही बॅक्टेरिया आहेत तर ते देत आहोत. त्याच्यासोबतच मित्रांनो, जे काही मर रोग किंवा मूळकूज ह्या ज्या बुरशीजन्य रोगामुळे हे ज्या प्रॉब्लेम येतात तर त्या बुरशीजन्य रोगांना मारण्यासाठी एक जैविक बुरशी काम करते, ट्रायकोडर्मा व्हिरिडी. हे जे काही ट्रायकोगार्ड या नावाचं तुम्ही प्रोडक्ट पाहता तर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही जैविक बुरशी आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपण या किटमध्ये फॅमिझोन देत आहोत. मित्रांनो, एंडो आणि एक्टोमायकोरायझा हे दोन्ही ज्या काही जैविक बुरशी आहेत तर याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, ज्या की कोणत्याही पिकाच्या पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त विकास करतात. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, या किटमध्ये आपण 98% प्युअर स्वरूपातलं ह्युमिक ॲसिड देत आहोत, जे की आपलं ह्युमॉल गोल्ड या नावाने येतं. तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये चार वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रोडक्ट आहेत तर या एकाच किटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच्या खर्चाचा जर विचार केला तर एका किटची किंमत 450 ते 500 रुपयाच्या आसपास आपल्याला अंदाजे तिथं पाहायला मिळते. मित्रांनो, 50 लिटर पाण्यामध्ये आपल्याला हे जे काही चारही प्रोडक्ट आहेत तर ते सगळ्यात अगोदर टाकून घ्यायचे, ज्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात अगोदर जे काही NPK consortia bacteria आहेत, NPK कन्सो आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे.
याचा एकदम असा उग्र वास येतो मित्रांनो. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे जे काही महत्त्वाचे अन्नद्रव्य असतात आपल्या जमिनीमध्ये पडलेले, तर त्या अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देणारे जे करोडो बॅक्टेरिया आहेत तर ते आपल्याला NPK कन्सोमध्ये पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे काही ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोगार्ड आपण या नावाने देतोय, तर ही आपल्याला टाकून घ्यायची, जे की आपल्या पिकाच्या, आपल्या जर तुमच्या कांद्याचा मुळा वगैरे खराब होत असेल, कांदा जमिनीमध्ये सडत असेल, तर त्या पूर्णपणे सड करणाऱ्या बुरशीला, फ्युजेरियम नावाच्या बुरशीला कंट्रोल करण्यासाठी ही जे काही ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे तर हे आपल्याला काम करताना पाहायला मिळेल. मित्रांनो, याच्यानंतर आपण जे व्हॅमिझोन आहे तर ते व्हॅमिझोन टाकत आहोत, ज्याच्यामध्ये मायकोरायझा आहे मित्रांनो, जो आपल्या कोणत्याही पिकाच्या पांढऱ्या मुळांचा तिथं जास्तीत जास्त विकास करतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपण याच्यामध्ये ह्युमॉल गोल्ड टाकत आहोत. 98% प्युअर स्वरूपातलं जे ह्युमिक ॲसिड आहे तर ते आपण इथं टाकत आहोत. तर मित्रांनो, हे टपमध्ये टाकल्यानंतर आपल्याला प्रॉपर एखाद्या काठीच्या सहाय्याने जे पाणी आहे तर ते ढवळून मिक्स करणं गरजेचं आहे, जेणेकरून हे जे प्रॉपर द्रावण आहे तर ते तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. द्रावण तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, ह्या ज्या किटचं आपण पूर्णपणे जे द्रावण आहे तर या टपमध्ये तयार केलेलं आहे. आपल्याला कांद्याचा रोप घ्यायचा आहे मित्रांनो, पूर्ण जैविक मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला माणसाला तरी काही हानिकारक नाही, त्याच्यामुळे काही अडचण तर आपल्याला इथं येणार नाही. पूर्ण हे जे जीवाणू कल्चर आहे तर आपल्याला तयार झालेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही जर निरीक्षण केलं तर पूर्णपणे जे पाणी आहे तर ते अशा प्रकारे काळं होईल आणि याच्यामध्ये आपल्याला जे कांद्याच्या रोपाच्या मुळा आहेत मित्रांनो, तर त्या कांद्याच्या रोपाच्या मुळा अशा प्रकारे बुडायच्या आहेत. फक्त नॉर्मल बुडाल्यानंतर तुम्ही जर इथं ऑब्झर्वेशन केलं तर पूर्णपणे जी कोटिंग आहे ह्या सगळ्या किटची, तर ह्या सगळ्या किटची जी कोटिंग आहे तर आपल्याला कांद्याच्या रोपाला झालेली पाहायला मिळेल. पूर्णपणे कांद्याच्या पातीसोबत बुडू नका, फक्त जे खालचा रूट झोन आहे, मुळा आहेत, तर ते आपल्याला मुळा याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कांद्याची जी लागवड आहे तर ती कांद्याची लागवड करून घ्यायची आहे. याचा जबरदस्त फायदा सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या जो काही कांदा आहे तर त्याच्या पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे काही बुरशीजन्य रोग असतात तर त्यांना नियंत्रित करण्यासाठी ही जी काही अमृत प्लस बीज प्रक्रिया किट आहे तर याची ट्रीटमेंट केल्यामुळं 25-30 दिवसाच्या आसपास तुमचा जो काही कांदा आहे तर तो सुरक्षित असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, अशा प्रकारचं नियोजन तुम्ही याच्या अगोदर कधी केलं आहे का? केलं होतं तर त्याचा काही फायदा झाला आहे का? मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.